नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. एखादी चळवळ ही कुठल्या दिशेनं जाते हे मुख्यतः त्या त्या चळवळीचे जे अध्वर्यू असतात त्यांचा दृष्टिकोन कसा असतो, त्यांनी वेळोवेळी काय म्हटलंय, काय लिहिलंय याच्यावर त्या त्या चळवळीची दिशा ठरते. मग काँग्रेसची जर दिशा ठरायची असेल तर महात्मा गांधींनी वेळोवेळी का म्हटलं हे महत्त्वाचं ठरतं. साम्यवाद्यांची जर दिशा ठरायची असते तर लेनिन, स्टॅलिन, माओत्से तुंग काय म्हणाले त्याच्यावर त्यांची दिशा ठरते. भाजपची दिशा कुठली हे जर ओळखायचं असेल तर पंडित दीनदयाळ उपाध्याय वेळोवेळी काय म्हणाले त्याच्यावर त्यांची दिशा ठरते. तसंच आंबेडकरी चळवळ ही कुठल्या दिशेनं जाते किंवा कुठल्या दिशेनं गेली पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी त्या त्या वेळेला येणाऱ्या विषयांच्या संदर्भात किंवा एकूणच वेगवेगळ्या विषयांबद्दल काय म्हटलं ही त्या चळवळीची मार्गदर्शक तत्व ठरतात. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय म्हटलं वेळोवेळी हे एकदा बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आपण सुरुवात करू 1927 साली महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह हा त्या वर्षी झाला. त्यावेळेला अनेक लोक हे चळवळीत सहभागी झाले होते. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार धनंजय कीर यांनी त्यांच्या चरित्रात काय लिहिलंय ते आपण पाहूया. ते असं लिहितात, हा वादविवाद चालला असताना महाराष्ट्रातील जेधे जवळकर या ब्राह्मणेतर पक्षाच्या पुढाऱ्यांनी महाड सत्याग्रहाला ब्राह्मणेतर पक्षाचा संपूर्ण पाठिंबा आहे असे आंबेडकरांना कळविले.
मात्र त्या सत्याग्रहातून ब्राह्मण जातीतील कार्यकर्त्यास सामील करण्यात येऊ नये. सत्याग्रह पूर्ण अनत्याचारी असावा आणि महाडला मोठी परिषद भरवून मग सत्याग्रहाला आरंभ करावा, अशा त्यांच्या अटी होत्या. त्यातील अस्पृश्योद्धाराचा चळवळीतून ब्राह्मण कार्यकर्ते बाहेर काढावे ही अट आपल्याला मान्य नाही, असे स्पष्ट सांगून आंबेडकर म्हणाले, ब्राह्मण लोक आमचे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक आमचे वैरी आहेत. इथे ब्राह्मण्य या शब्दाचा अर्थ ज्यांना स्वतःला काही विशेष अधिकार आहे असं वाटतं ते ब्राह्मण्य. ते म्हणतात ब्राह्मण लोक आमचे वैरी नसून ब्राह्मण्यग्रस्त लोक आमचे वैरी आहेत असे आम्ही समजतो. ब्राह्मण्य रहित ब्राह्मण आम्हा जवळचा वाटतो, ब्राह्मण्यग्रस्त ब्राह्मणेतर आम्हास दूरचा वाटतो. आमच्या सत्याग्रहात भाग घेण्यास कोणाही व्यक्तीस मोकळीक आहे, मग ती व्यक्ती कोणत्याही जातीतील असो. हे भांडण तत्वासाठी आहे, कोणत्याही एका व्यक्तीशी किंवा जातीशी नाही. आमच्या पवित्र कार्यात सहाय्य करावयास तत्वनिष्ठेने जे पुढे येतील त्यांचे आम्ही आभार मानू, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. मग तो सत्याग्रह झाला, प्रकरण न्यायालयामध्ये गेलं आणि मग त्या प्रकरणानंतर न्यायालयानं 1931 मध्ये निकाल दिला आणि सगळ्या जातीच्या लोकांनी, महारांनी सुद्धा तिथून पाणी घ्यायला हरकत नाही, घ्यायला मोकळीक असली पाहिजे, अशा प्रकारचा निकाल न्यायालयानं दिला. असा निकाल दिल्यानंतर महारांनी जर काही फार नाही झालं त्याच्यामध्ये, फारच थोड्या महारांनी तिथे पाणी प्यायले, पण त्यामुळे हे पाणी अशुद्ध झालं आणि आता चवदार तळ्याच्या पाण्याचं शुद्धीकरण केलं पाहिजे अशी एक नवीन टूम महाडमधल्या लोकांनी काढली. आणि मग त्याबद्दल बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब यांनी 23 मार्च 1931 या दिवशी जे म्हटलेलं आहे ते त्यावेळच्या जनता या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेल्या वर्तमानपत्रामध्ये ते आलेलं आहे. ते त्याच्यामध्ये असं म्हणतात, परंतु हे शुद्धी प्रकरण निराळ्याच रीतीने निकालात निघाले. येथे काँग्रेस पक्षा इतकाच प्रबळ असा एक सावरकर पक्ष आहे. या सावरकर पक्षातल्या सभासदात सर्व तरुण मंडळी असून त्यातल्या त्यात ब्राह्मण मंडळींचा भरणा त्यात विशेष आहे. त्यांच्या राजकीय मतांविषयी मला या ठिकाणी काही लिहावयाचे नाही, परंतु त्यांचे सामाजिक विचार, म्हणजे जे सावरकरी विचारांचे तरुण आहेत त्यांच्याविषयी ते बोलतात, त्यांचे सामाजिक विचार अत्यंत प्रगतीपर आहेत, यात शंका नाही. मंचाच्या दाव्याचा निकाल अस्पृश्यांच्या बाजूने लागल्यावर त्यातील पाणी एक दोन वेळा अस्पृश्यांनी भरले असेल नसेल, तेव्हापासून 4-5 घरांखेरीज सर्व महाडकरांनी तळ्याच्या पाण्यावर बहिष्कार घातला आहे. या 4-5 घरातील लोकांना मात्र रीतसर जाती बहिष्कृत करण्यात आले नाही. सध्या तळ्यात पाणी भरत असलेल्या घरातील सावरकर पक्षाच्या तरुणांनी शुद्धीला हरकत घेतली. तुम्ही शुद्ध केल्यानंतर आम्ही आमच्या घरातील अशुद्ध पाणी आणून ते त्याच्यात ओतू. शुद्धीवाल्यांना बजावले. शुद्धी करण्याचा विचार सोडून देणे या शुद्धीवाल्या मंडळींना भाग पाडले, असं 23 मार्च 1931च्या बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेल्या जनता या वृत्तपत्रात त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना एक पत्र लिहिलेलं आहे. प्रसंग असा आहे, त्यावेळेला स्वातंत्र्यवीर सावरकर हे रत्नागिरीला स्थानबद्धतेत होते आणि ते त्या ठिकाणी अस्पृश्यता निवारणाचं कार्य हे जोमानं करत होते आणि त्यामुळे त्या ठिकाणी मंदिर प्रवेश करण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी महामानव बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रण दिलं.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईमध्ये व अन्य कामांमध्ये व्यस्तता होती, म्हणून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सावरकरांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात ते काय करतात? त्या पत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 16 फेब्रुवारी 1933चं हे पत्र आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांना लिहितात, Dear Mister Savarkar, many thanks for your letter inviting me to Ratnagiri to open the temple on the fort to the untouchables. I am extremely sorry that owing to previous engagements I am unable to accept your invitation. I, however, wish to take this opportunity of conveying to you my appreciation of the work you are doing in the field of social reform. Doctor Babasaheb Ambedkar हे सावरकरांचं सामाजिक सुधारणांचं जे कार्य म्हणजे मुख्यतः अस्पृश्यता निवारणाचं कार्य, त्याचं कौतुक करतात. ॲप्रिसिएशन ऑफ the work असा शब्दप्रयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. एका पाठोपाठ एक विषय चालले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यता निवारणाच्या कार्यात जोमानं लागले होते. पण नंतर त्यांना असं वाटलं, आपण इतके प्रयत्न करतो आहोत पण समाजामध्ये काही फरक पडत नाही आहे, आणि म्हणून मग त्यांनी अशी घोषणा केली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्याबरोबर मग निरनिराळ्या पंथांचे लोक हे त्यांनी आपल्या पंथात यावं असा प्रयत्न करण्यासाठी मुस्लिम नेत्यांनी प्रयत्न केला, ख्रिश्चन नेत्यांनी प्रयत्न केला, शिखांनी प्रयत्न केला की बाबासाहेबांनी आमच्या पंथात यावं, अस्पृश्यता निवारणाचं काम करायचं असेल तर आमच्या इथे यावं, आमच्याकडे अस्पृश्यता नाही. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मत आहे ते मी इथे देतो. आपण शीख धर्म का पसंत केला आहे विशद करताना आंबेडकर म्हणाले, हे त्यांच्या चरित्र ग्रंथातून मी वाचतोय. दुसरा एक प्रश्न असा आहे की हिंदू हिताच्या दृष्टीने त्यातल्या त्यात कोणता धर्म स्वीकारावा, ते हिंदू हिताचा विचार करतायत, मुसलमानी, ख्रिश्चन की शीख.
उघडच सांगायचे म्हणजे शीख धर्म हाच सर्वात उत्तम धर्म. तोपर्यंत बौद्ध होण्याचा विषय आला नव्हता, तो नंतर आलाय. जर अस्पृश्यांनी मुसलमानी धर्म अथवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर ते हिंदू धर्माच्या कक्षेबाहेर जातात. म्हणजे जो कुठला धर्म स्वीकारायचा तो हिंदू धर्माच्या कक्षेच्या बाहेर जाता कामा नये असं त्यांना वाटत होतं. इतकेच नव्हे तर हिंदू संस्कृती बाहेर जातात. म्हणजे हिंदू संस्कृतीच्या बाहेर जाणारा ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म नको. उलट पक्षी जर शीख झाले तर हिंदू संस्कृतीत राहतात. म्हणजे आपला समाज हिंदू संस्कृतीत राहावा असं त्यांना वाटत होतं. हा हिंदूंना काही लहानसा फायदा नाही. अस्पृश्यांच्या धर्मांतरामुळे सर्वसाधारणपणे देशावर काय परिणाम होतील हे लक्षात ठेवण्यासारखे आहे, हे स्वतः बाबासाहेब म्हणालेले आहेत. ते जर मुसलमानी किंवा ख्रिश्चन धर्मात गेले तर अस्पृश्य लोक अराष्ट्रीय होतील. त्यांनी किती महत्त्वाचं वाक्य उच्चारलंय बघा. ते जर मुसलमान झाले तर मुसलमानांची संख्या दुप्पट होईल आणि त्यामुळे मुसलमानांचे वर्चस्व वाढेल, हे त्यांना व्हायला नको होतं. ते जर ख्रिश्चन झाले तर ख्रिश्चनांची संख्या 5-6 कोटी होईल. मग ब्रिटिश सत्तेची या देशावरील मगरमिठी घट्ट बसण्यात त्यामुळे सहाय्य होईल. म्हणजे आपला समाज अराष्ट्रीय व्हावा, इंग्रजांच्या शासनाला आपल्या समाजामुळे बळकटी यावी हे त्यांना वाटत नव्हतं, त्यामुळे ते नको म्हणत होते. उलट पक्षी जर ते शीख धर्मात गेले तर त्यामुळे हिंदुस्थानच्या भवितव्याला धोका पोहोचणार नाही. एवढेच नव्हे, या देशाचे भवितव्य घडविण्यात सहाय्यभूत होतील. ते अराष्ट्रीय बनणार नाहीत. बाबासाहेबांना ती काळजी होती, आपला समाज अराष्ट्रीय बनू नये आणि म्हणून ते मुस्लिम किंवा ख्रिश्चन आपल्या समाजाला करू इच्छित नव्हते. उलट पक्षी या देशाच्या राजकीय प्रगतीस हातभार लावतील. ते जर शीख झाले तर ते अराष्ट्रीय बनणार नाही, या देशाच्या राजकीय प्रगतीस हातभार लावतील. यास्तव जर अस्पृश्यांना धर्मांतर करायचेच असेल तर त्यांनी देशहिताच्या दृष्टीने शीख धर्मात जावे असं त्यांचं मत होतं. बौद्ध धर्म स्वीकारावा, बौद्ध उपासना स्वीकारावी हा विषय नंतर आला. ते गाडगे बाबांनी त्यांना सुचवलं आणि त्याप्रमाणे तो त्यांचा निर्णय झाला.
पुढे 1940 साली ते कराडला गेले होते. कराडमध्ये त्यांचे अनेक कार्यक्रम झाले. त्यांना कराड नगरपालिकेतर्फे मानपत्र देखील देण्यात आलं. पण त्या कराडच्या प्रवासामध्ये ते संघाच्या शाखेवर गेले. तो दिवस होता 2 जानेवारी 1940. या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कराडच्या संघ शाखेवर गेले. त्याची बातमी केसरी वर्तमानपत्रानं 9 जानेवारी 1940ला दिलेली आहे. ती बातमी अशी आहे, तारीख 2 जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कराड येथे असताना तेथील म्युनिसिपालिटीतर्फे मानपत्र देण्याचा समारंभ झाला. यानंतर त्यांनी तेथील रास्व संघाच्या शाखेस भेट दिली. या प्रसंगी भाषण करताना डॉक्टर आंबेडकर म्हणाले, काही बाबतीत मतभेद असले तरी मी या संघाकडे आपलेपणानं पाहतो. त्यांना संघ आपला वाटत होता. आज संघाच्या विरुद्ध त्यांचेच अनुयायी त्यांचं नाव घेत राळ उठवतायत, पण स्वतः बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले पहा. बाबासाहेबांनी चालवलेलं जनता हे वर्तमानपत्र 20 जानेवारीला त्याची बातमी जनता वर्तमानपत्रात देखील आलेली आहे. त्यामध्ये असं म्हटलंय, या समारंभानंतर, म्हणजे तो मानपत्र देण्याचा नगरपालिकेचा समारंभ, या समारंभानंतर कराड येथील राष्ट्रीय स्वयंसेवक मंडळास डॉक्टर साहेबांनी भेट दिली. त्यांनी संघाच्या ऐवजी चुकून मंडळ म्हटलेलं आहे. व त्यांना जरूर लागेल त्या प्रसंगी मदत करण्याचे आश्वासन दिले. हे बाबासाहेब हे संघाला मदत देखील करायला तयार होते जरूर लागेल तेव्हा. त्यांचे अनुयायी मात्र संघ बंद करा म्हणून मागे लागलेले आहेत. 1941 त्यांनी पाकिस्तानबद्दलचे आपले विचार प्रकट करणारं थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक लिहिलं. पाकिस्तानची मागणी पहिल्यांदी 1935 साली आली आणि त्यानंतर मग सतत पाकिस्तानची मागणी जिन्ना आणि मुस्लिम लीग करत होते. त्या पार्श्वभूमीवर थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. त्यात त्यांनी मुस्लिम समाजाविषयी आणि त्यांच्या विचारधारेविषयी आपली मतं अत्यंत परखडपणे मांडलेली आहेत. ते असं लिहितात, Islam is said to bind people together. This is only a half truth. इस्लाम लोकांना संघटित करतं असं बोललं जातं, पण हे अर्धसत्य आहे. For Islam divides as inexorably as it binds. म्हणजे ते जेवढं विभाजन करतात, जेवढं संघटन करतात, तेवढंच ते विभाजन करतात. मग संघटन कुठलं आणि विभाजन कुठलं हेही ते स्पष्ट करतात. Islam is a closed corporation and the distinction that it makes between Muslims and non-Muslims is very real, very positive and very alienating distinction. The brotherhood of Islam is not the universal brotherhood of man. त्यांचं बंधुत्व हे सर्वसमावेशक, विश्वातल्या सगळ्या मानवांसाठी ते नाही आहे. It is a brotherhood of Muslims for Muslims only. हे बाबासाहेबांचे विचार आहेत. There is a fraternity, but its benefit is confined to those within that corporation. म्हणजे त्यांच्यामधले जे आहेत त्यांच्यासाठीच ते बंधुत्व आहे. For those who are outside the corporation, there is nothing but contempt and enmity. त्या समाजाच्या बाहेरचे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल मनामध्ये घृणा आणि शत्रुता आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत. 25/11/49, 25 नोव्हेंबर 49 या दिवशी संसदेचं कामकाज पूर्ण झालं आणि मग ते जे कामकाज पूर्ण झालं त्या प्रसंगी संविधान सभेमध्ये संविधानाचं कामकाज, संसदेचं नाही, संविधान लिहिण्याचं कामकाज पूर्ण झालं आणि त्या प्रसंगी 25 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधान सभेत बाबासाहेबांचं भाषण झालेलं आहे. अत्यंत समर्पक सुरेख असं भाषण आहे. सर्वांनी ते भाषण मुळातनं वाचावं आणि डॉक्टर बाबासाहेबांना काय म्हणायचं आहे ते लक्षात घ्यावं. त्या भाषणातला एक अंश मी इथे वाचून दाखवतो. तो का वाचून दाखवतोय ते सुजाण लोकांना समजेल. The condemnation of this constitution, म्हणजे या संविधानाची नालस्ती, largely comes from two quarters, दोन ठिकाणून त्याची नालस्ती होते. The Communist Party and the Socialist Party. या संविधानाची नालस्ती कम्युनिस्ट आणि सोशालिस्ट करतायत असं डॉक्टर बाबासाहेब म्हणतात. Why do they condemn constitution?
Is it because it is a really bad constitution? हे संविधान खराब आहे म्हणून ते करतायत का त्याची टीका, नालस्ती? I venture to say no, नाही, त्यामुळे नाही. The Communist Party want a constitution based upon the principle of the dictatorship of the proletariat, हुकुमशाही. They condemn the constitution because it is based upon parliamentary democracy. हे संसदीय लोकशाहीवर आधारित आहे म्हणून ते या संविधानाची नालस्ती करतायत. The socialist want two things. The first thing they want is that if they come to power, the constitution must give them freedom to nationalize or socialize all private property without payment of compensation. म्हणजे सरकारला जमिनी घेण्याचा अधिकार हा मिळावा, ते जर सत्तेवर आले, आणि त्याची भरपाई देखील न देता त्यांच्या जमिनी बळकावण्याचा अधिकार सरकारला मिळावं, असं समाजवाद्यांना वाटतं. आणि दुसरं, the second that the socialist want is that the fundamental rights mentioned in the constitution must be absolute and without any limitations, so that if their party fails to come to power, म्हणजे जर ते सत्तेवर नाही आले तर they would have the unfettered freedom not merely to criticize but also overthrow the government. असं त्यांना वाटतं. म्हणजे सत्तेत आले तर सगळे अधिकार आपल्या हातात, सगळ्यांची संपत्ती ते घेऊ शकतात, मोबदला न देता घेऊ शकतात. आणि जर सत्तेवर नाही आले तर अराजक माजवून सत्ता उलटवण्याचं देखील त्यांना स्वातंत्र्य मिळावं असं त्यांना वाटतं. 1951 साली शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचं ते मॅनिफेस्टो, एक जाहीरनामा हा त्यांनी प्रसारित केला. त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, ते साम्यवाद्यांशी कुठल्याही प्रकारची युती करणार नाहीत. का करणार नाहीत? कारण त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. ते व्यक्तिगत स्वातंत्र्य आणि संसदीय लोकशाहीची वाट लावायचे त्यांना, they want to destroy असा शब्द, ते नष्ट करायचं आहे. आणि त्यामुळे मी साम्यवाद्यांशी आमचं शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन हे कुठल्याही प्रकारची युती करणार नाही. म्हणजे साम्यवाद्यांविषयी त्यांनी आपली मतं अत्यंत परखडपणे मांडलेली आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेवटचं 1954 सालचं, 1954 साली भंडाऱ्याला पोटनिवडणूक झाली. त्याच्या आधी 52 साली जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतून निवडणुकीसाठी, लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे होते आणि साम्यवादी आणि काँग्रेस यांनी ठरवून बाबासाहेबांचा पराभव केला. त्यानंतर 1954 साली भंडाऱ्याला पोटनिवडणूक झाली. त्या पोटनिवडणुकीमध्ये संघाने त्यांना सहाय्य केलेलं आहे आणि याची बातमी बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेल्या जनता या वर्तमानपत्रात 1 मे 1954 साली आलेली आहे. त्या बातमीत असं म्हटलेलं आहे, मध्य प्रदेश जनसंघाचे सरचिटणीस म्हणजे आजच्या भाजपचं आधीचं रूप जनसंघ, श्री दत्तोपंत ठेंगडी यांनी एक जाहीर पत्रक काढून जनसंघाचा पाठिंबा पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना असल्याचे जाहीर केले. काँग्रेसने त्यांना हरवलं, जनसंघाने त्यांना पाठिंबा दिला. फक्त पाठिंबा देऊन थांबले नाहीत, त्याप्रमाणे स्वतः श्री दत्तोपंत ठेंगडी व जनसंघीय कार्यकर्ते भंडारा मतदान विभागात ठिकठिकाणी सभा घेऊन आपल्या पक्षातील त्याचप्रमाणे हिंदू मतदारांनी डॉक्टर बाबासाहेबांना आपली अमूल्य मते द्यावी व त्यांना निवडून आणावे असा प्रचार करत आहेत. म्हणजे काँग्रेसने हरवलं, जनसंघाने त्यांच्या विजयासाठी प्रयत्न केला, हे आजच्या आंबेडकरी चळवळीतल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच हे मुद्दामून वेळोवेळी वेगवेगळ्या प्रसंगी निरनिराळ्या विषयांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले किंवा त्यांनी काय लिहिलं किंवा त्यांनी चालवलेल्या वर्तमानपत्रातनं त्यांनी काय छापून आणलं हे लोकांसमोर यावं. आज जे संघाचा किंवा बाबासाहेबांचं नाव घेऊन अनेक गोष्टींची मागणी करतात, हे लोक बाबासाहेबांनी केव्हा काय म्हटलं हे कधीही सांगत नाहीत, नुसतं मागणी करतात, हे असं ते तसं आपली मतं प्रदर्शन करतात, पण प्रत्यक्ष बाबासाहेबांनी काय म्हटलं हे एकदा आपल्या सर्वांसमोर यावं या हेतूनं ही क्लिपिंग केलेली आहे. आपल्याला जर ही मतं पटली असतील तर कृपया लाईक करा. अधिक लोकांपर्यंत हा विषय जावा असं जर वाटत असेल तर कृपया शेअर करा. हे जे सगळं म्हटलेलं आहे त्याविषयी आपलं मत काय आहे, आपला अभिप्राय काय आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आणि पुढच्या काळात जर अशा प्रकारची माहिती हवी असेल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.